घटना याच्यामध्ये घडलेलं वर्णन सापडते की त्या गुहेमध्ये त्यांच्या शिष्याने एकदा डोकावून पाहिले. या यवनांच्या आक्रमणापासून आपल्या हिंदूंचं रक्षण होण्यासाठी किंवा सनातन संस्कृतीचं रक्षण होण्यासाठी सुद्धा, किंवा ज्याला म्हणूया ना जिथे गाव तिथे बजरंगबलीचं मंदिर हे तुम्हाला आजही पाहायला मिळते. काशी नगरीमध्ये स्थित असलेली hanuman घाटावरती जी मूर्ती आहे तो एका वाक्यामध्ये समर्थ रामदासांनी घडवून आणला, सर्वांना श्रुत केला, समजायला सोपा करून दिला, तो आहे अहम ब्रह्मास्मी. यांचंच नाव नाथ संप्रदायामध्ये वीर बंकनाथ या नावाने समोर येते. महाकालीच्या सेनेमध्ये सुद्धा bajarangbali महाराज येईल. ओम सतनमो जय आदेश गुरुजी का आदेश, बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब का आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभूजती गुरु गोरक्षनाथ बाबा का आदेश, नवनाथ 84 सिद्धो का आदेश, अलख निरंजन आदेश. स्वागत करतो तुमचं आजच्या विशेष भागामध्ये. आपल्या भारतामध्ये सनातन संस्कृतीमध्ये अनेक असे थोर महंत, थोर विभूती किंवा संत परंपरा असलेला आपला महाराष्ट्र हा निश्चितपणे राहिलेला आहे. ज्या अनुषंगाने संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ महाराज याच अनुषंगाने एक नाव एक अशा संताचं सुद्धा एक आदराने किंवा ज्यांना राष्ट्रसंत म्हणून सुद्धा घेतलं जातं ते संत म्हणजे आहेत समर्थ श्री ramdas swami. ramdas स्वामींच्या बाबतीमध्ये हनुमंतरायाचं वर्णन कशा रीतीने येते किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी कोणकोणत्या आहेत ज्या आजपर्यंत खऱ्या अर्थी तुम्हालाही कदाचित माहीत नसतील, तर त्यासुद्धा गोष्टी आजच्या भागामध्ये सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. खास करून आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही ramdas swami आणि हनुमंतरायाची भक्ती ही कशा रीतीने असायची, हनुमंतराया आणि ramdas swami यांच्यातले कोणकोणते निरूपण याच्यामध्ये आलेले आहेत ते सुद्धा आज आपण पाहणार आहोत. तुम्हाला हे माहिती आहे की samarth ramdas swami हे प्रभू रामचंद्र यांचे उपासक होते. वयाच्या 20व्या वर्षी रामचंद्रांचा साक्षात्कार हा samarth ramdas स्वामींना झालेलं वर्णन आपल्याला पाहायला मिळते. तुम्हाला हे सुद्धा ऐकून आश्चर्य वाटेल की वयाच्या 20व्या वर्षी ज्यावेळेस samarth ramdas स्वामींना प्रभू रामचंद्राचा साक्षात्कार झाला, हा साक्षात्कार घडवण्यामागे सुद्धा बजरंगबलीचं योगदान खूप मोठं आहे. तुम्ही म्हणाल हे योगदान कसे? पहा, कोणतंही तप असेल किंवा ज्याला आपण म्हणू एक ठराविक अशी विशिष्ट संख्या आपल्या शास्त्रामध्ये गणित आहे की एखाद्या ईश्वराची, एखाद्या परमेश्वराची, तुमच्या इष्ट आराध्याची प्राप्ती होण्यासाठी कमीत कमी त्याचा नामजप हा 13 करोड या संख्येमध्ये होण्यास हवा. मग आता ही 13 करोड ही जी संख्या आहे 108 मण्यांच्या माळ्यावरती जर आपण काउंट केली तर कमीत कमी 12 वर्षाच्या कालखंडामध्ये ही संख्या कुठेतरी पूर्ण होताना दिसते. म्हणून तर 12 वर्षाचं एक तपसुद्धा मांडले गेलेलं आहे. प्रभू samarth ramdas स्वामींच्या बाबतीमध्ये सुद्धा 13 करोड संख्या संपूर्ण झाल्याच्या नंतर यांना साक्षात रूपी भगवान रामचंद्राने दर्शन दिलेलं आहे असं सुद्धा आपल्याला कथेमध्ये किंवा कादंबऱ्यांमध्ये ऐकायला सुद्धा मिळते. बरं, आता ज्या ठिकाणी samarth ramdas swami हे तप करत असायचे, शास्त्रामध्ये किंवा पुराण कथेमध्ये असं सुद्धा वर्णन आम्हाला पाहायला मिळतं की प्रभू samarth ramdas swami हे ज्या नदीच्या किनारी, ज्या वृक्षाच्या खाली हे जप करण्यासाठी बसत असायचे, त्या वृक्षाच्या फांदीवरती एक वानर दररोज प्रभू रामचंद्र यांच्या नावाचा जप हे ऐकण्यासाठी येत असायचे. ज्या ज्यावेळेस samarth ramdas swami हा जप चालू करायचे त्या त्यावेळेस ते वानर त्या झाडावरती बसून ते रामचंद्रांचा जप हा ऐकत असायचे. असंही म्हटलं जातं की ज्या वेळेस किंवा ज्या क्षणी ही 13 करोड ही संख्या ramdas स्वामींच्या मुखातून पूर्ण झाली तेव्हा ते झाडावर बसलेले जे वानर होते ते साक्षात रूपाने उडी मारून समोर येते आणि रामदास स्वामींच्या समोर प्रभू हनुमंतराया विराट रूप किंवा ज्याला आपण म्हणू साक्षात रूपाने हे रामदास स्वामींना दर्शन देतात, असं सुद्धा आपल्याला पोथीपुराणांमध्ये याचा उल्लेख पाहायला मिळतो. समर्थ रामदास स्वामींचे गुरुसुद्धा हे हनुमंतराय आहेत बरं का, हे तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेलच. रामदास स्वामींचे गुरुसुद्धा हे bajarangbali साक्षात रूपाने आहेत, याचं वर्णनसुद्धा आम्हाला पुराणांमध्ये पाहायला मिळते. एका श्लोकाप्रमाणे आदिनारायणम विष्णुम ब्राह्मणम च वसिष्ठकम श्रीराम मारुती वंदे रामदासम जगद्गुरुम, याचा अर्थ होतो की रामदास स्वामींचे गुरु हे साक्षात दुसरे तिसरे कोणी नसून हे हनुमंतराया म्हणजे bajarangbali होते. आणि कुठेतरी हेच रिझन आहे की वयाच्या 20व्या वर्षी रामदास स्वामींना जो साक्षात प्रभू रामचंद्राचा साक्षात रूपाने झाला, जे दर्शन झालं ते दर्शन घडवण्यामागे सुद्धा हनुमंतराया यांचं योगदान हे खूप मोलाचं आहे. तुलसीदास महाराजांना प्रभू रामचंद्रांचं दर्शन घडवण्यामागे सुद्धा हनुमंतराया सर्वात मुख्य कारणीभूत होते. त्या तुलसीदास महाराजांप्रमाणेच रामदास स्वामींना सुद्धा रामचंद्रांचं दर्शन घडवण्यासाठी सुद्धा खूप मोठा सहयोग हा हनुमंतरायाचा आहे. आता ज्या ठिकाणी ही रामदास स्वामींनी तपश्चर्या केली, 13 करोडचा नामजप पूर्ण केला, ज्या ठिकाणी प्रभू हनुमंतरायाने साक्षात रूपाने म्हणजे प्रकट रूपाने रामदास स्वामींना जिथे दर्शन दिले, हे क्षेत्र आहे नाशिक जिल्ह्यामध्ये गोदावरी या नदीच्या काठी असलेलं टाकळी हे गाव. याच गावामध्ये रामदास स्वामींची 12 वर्षाची खडतर 13 करोड नामजपाची ही जी तपश्चर्या होती ही सुद्धा पूर्ण होते आणि हनुमंतराया साक्षात प्रकट रूपाने दर्शन देतात आणि प्रभू रामचंद्रांचं सुद्धा दर्शन हनुमंतराया प्रभू रामदास स्वामींना हे घडवून आणतात. ज्या ज्या समर्थ रामदास स्वामी स्वतः जेवण करत असायचे ते एका गुहेमध्ये जाऊन जेवण करत असायचे. त्या गुफेमध्ये जेवण करायला गेल्याच्या नंतर ते त्यांच्या एका शिष्याला त्या गुहेच्या बाहेर थांबण्यासाठी किंवा पहारा देण्यासाठी थांबवत असायचे आणि गुहेमध्ये कुणाला सोडू नकोस असं त्यांचं विधान त्याच्यामध्ये असायचं. पण एक एक दिवशी अशी सुद्धा घटना याच्यामध्ये घडलेलं वर्णन सापडते की त्या गुहेमध्ये त्यांच्या शिष्याने एकदा डोकावून पाहिले की रामदास स्वामी हे जेवण करत असताना बोलण्याचा आवाज तर येत आहे, मग ते कुणाशी बोलत आहेत. मग हे आवाज पाहण्यासाठी जेव्हा तो शिष्य डोकावून पाहतो तेव्हा साक्षात हनुमंतराया स्वतः ताट लावून त्यांच्याबरोबर जेवण करत आहेत असं ज्वलंत दृश्यसुद्धा त्या शिष्याने पाहिलेलं वर्णन आहे एका कथेमध्ये. 12 वर्षाच्या तपश्चर्येनंतर ज्यावेळेस समर्थ रामदास स्वामी संपूर्ण भारतमध्ये किंवा भारत भ्रमण करत असताना ज्या ज्यावेळेस यवनांचे आक्रमण होत असायचे, या यवनांच्या आक्रमणापासून आपल्या हिंदूंचं रक्षण होण्यासाठी किंवा सनातन संस्कृतीचं रक्षण होण्यासाठी सुद्धा एक जागरूकता समाजामध्ये पसरवण्यासाठी, समाजामध्ये ते आणण्यासाठी भक्तिमार्ग हा समाजामध्ये टिकला पाहिजे, भक्तिमार्गावरती संपूर्ण समाज राहिला पाहिजे या उद्देशाने समर्थ रामदासांनी प्रत्येक गावागावामध्ये सुद्धा बजरंगबलीच्या मूर्तीची स्थापना केलेलं वर्णनसुद्धा आपल्याला पाहायला मिळते, जे आज तागायत सुद्धा सत्य आहे. त्यामुळे आपण जेवढ्या गोष्टी किंवा ज्याला म्हणूया ना जिथे गाव तिथे बजरंगबलीचं मंदिर हे तुम्हाला आजही पाहायला मिळते. यामागे सुद्धा कुठे ना कुठे रामदास स्वामी यांचं ज्याला आपण म्हणूया कर्तृत्व हे खूप विशाल काय आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जे प्रसिद्ध असलेले 11 मारुती या अनुषंगाने जे आपण यात्रा करतो, 11 मारुती जसे अष्टविनायक यात्राप्रमाणे 11 मारुती यात्रासुद्धा केली जाते, तर हे 11 मारुतीची यात्रा जी होती ती 11 मारुतीसुद्धा समर्थ रामदास स्वामीकृत त्यांनी स्थापित केलेलेच हे मारुतीराय आहेत. असे सुद्धा म्हटलं जातं की प्रभू ramdas स्वामींना जी 11 मारुतीची जी जागा आहे किंवा ज्या अनुषंगाने हे जिथे मंदिर उभारणी केलेली आहे हे साक्षात शिवछत्रपती महाराज म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांनीच दिलेली ही 11 एकर जागा ही ramdas स्वामींना 11 मारुतीच्या स्थापनेसाठी दिलेली आहे, असं सुद्धा वर्णन आपल्याला ग्रंथामध्ये पाहायला मिळते. याच भारत भ्रमणाच्या कालखंडामध्ये काशीनगरीमध्ये स्थित असलेली hanuman घाटावरती जी मूर्ती आहे ही सुद्धा मूर्ती समर्थ रामदासांनी स्थापित केलेलं वर्णन आपल्याला पाहायला मिळते. किंवा दिल्लीमध्ये असलेले कॅनॉट प्लेस इथली जी मूर्ती जी आज ही साक्षात रूपाने सर्वांचं रक्षण करणारी मानली जाते ही सुद्धा मूर्ती ramdas स्वामीद्वारेच प्रस्थापित असलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे महाराष्ट्राप्रमाणे संपूर्ण भारतामध्ये किंवा भारतामध्ये हे भ्रमण करत असताना ramdas स्वामींनी बजरंगबलीच्याच प्रेरणेने, बजरंगबलीच्या शक्तीने संपूर्ण समाजामध्ये शक्तीचं जागरण व्हावे यासाठी हनुमंतरायाची स्थापना आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळते, जी त्यांनी स्वतः केलेली आहे. ज्याला म्हणून संपूर्ण आसमांत किंवा संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण जग ज्या नाम जपाने उद्घोषित होते, जय जय रघुवीर समर्थ, समर्थांचे श्लोक आपण वाचतो, अभंगवाणी वाचतो, याच्यामध्ये सुद्धा समर्थ ramdas स्वामींचं योगदान हे अभूतपूर्व असं आहे, ज्या आज तागायत लहान मुलांपासून थोरा मोठ्यांपर्यंत अभंगवाणी असेल, समर्थांचे श्लोक असेल किंवा जय जय रघुवीर समर्थ हा जो मंत्रजाप आहे हा बोलल्या आजही जातो. त्याच अनुषंगाने समर्थ ramdas स्वामींनी दासबोध नामक ज्या ग्रंथाची स्थापना केली आणि ज्या दासबोधांमार्फत अहं ब्रह्मास्मी हा जो मंत्र स्वरूप आहे, संपूर्ण दासबोधचा सार तो एका वाक्यामध्ये समर्थ रामदासांनी घडवून आणला, सर्वांना श्रुत केला, समजायला सोपा करून दिला, तो आहे अहं ब्रह्मास्मी. याचाच अर्थ असा होतो की संपूर्ण विश्व, संपूर्ण ब्रह्मांड हे आपल्या अंतरात्म्यामध्ये, आपल्या शरीरामध्येच आहे, फक्त वेळ आहे त्याचे जागरण करण्याची. मग हे जागृतीकरण कसं केलं गेलं पाहिजे, त्याच्यामध्ये bajarangbali कसे सहाय्य होतात हे सुद्धा वर्णन आपल्याला रामदासांनी करून दिलेलं आहे. याचबरोबर समर्थांची बखर नामक ग्रंथामध्ये सुद्धा अनेक सुंदर असे कथन, वर्णन ramdas स्वामी, प्रभू रामचंद्र आणि हनुमंतरायाचे आज आपल्याला पाहायला मिळतात. सज्जनगडावरती सुद्धा अनेक अशा वस्तू ज्या साक्षात ramdas स्वामींनी त्यांच्या काळामध्ये स्वतः वापरलेल्या आहेत, त्याचं सुद्धा आपण ज्वलंतपणे त्यांचं दर्शन आजही घेऊ शकतो. त्यामुळे अशा या महान संतांना जे साक्षात परब्रह्मस्वरूपी bajarangbali महाराज, जे ब्रह्मचारी महाप्रतापी ज्यांना महावीर म्हटलं जातं, यांची निश्चितपणे असीम कृपा ही समर्थ ramdas स्वामींवरती होते जाते. मग याच्यातनं आम्ही बोध काय घेतो पहा, तुमचे इष्टाराध्य कोणी असेल परंतु देवतेची भेट घडवण्यामागे सुद्धा हनुमंतराया कशा रीतीने सहाय्य होतात, यांना बलशाली महावीरी हे तर म्हटले गेलेलं आहे. शिवाय हे संकट मोचनसुद्धा यासाठी म्हटले जातात, कारण आपल्यावरती असलेलं कोणतंही अडचण असेल, कोणत्याही पद्धतीचे क्लॅशेस असेल किंवा कोणत्याही पद्धतीचे प्रॉब्लेम्स असेल, याला क्षणमात्रामध्ये मिटवण्याची ताकद हनुमंतरायामध्ये आहे. म्हणून तर नाथ संप्रदायामध्ये हनुमंतरायांचं सुद्धा स्थान हे विशेष मानलं गेलेलं आहे. यांचंच नाव नाथ संप्रदायामध्ये वीर बंकनाथ या नावाने समोर येते. महाकालीच्या सेनेमध्ये सुद्धा bajarangbali महाराज हे लांगूरवीर या नावाने समोर येतात. महाकालीच्या सेनेमध्ये सुद्धा भैरवाबरोबर सर्वात समोर किंवा सर्वात पुढे चालणारे सुद्धा महावीर कोण असेल ना, तर ते सुद्धा हेच bajarangbali महाराज आहेत.
आज तागायत किंवा आजपर्यंत मग hanuman chalisa असेल, bajarangbaan असेल किंवा सुंदरकांड असेल, रामायण असेल किंवा प्रभू हनुमंतरायाचे कोणतंही स्तोत्र असेल, याची प्रचिती ही निश्चितपणे प्रत्येक साधक, प्रत्येक भक्त हा त्यासाठी सुद्धा अनुभवतो किंवा ती लवकर प्रचिती यासाठी सुद्धा येते, कारण हे असतानाच सप्तचिरंजीवीमध्ये यांचं वर्णन किंवा यांची गणनाही झालेली आहे, जे सदेह रूपाने आजही ह्या संपूर्ण भूमंडलावरती विचरण करतात. त्यामुळे हनुमंतरायाची सेवा, हनुमंतरायाची भक्ती जो व्यक्तिरेखा करतो किंवा जो साधक, जो भक्त करतो, निश्चितपणे त्याच्या पाठीमागे असलेले सर्व पीडा, क्लेश, समस्या, खास करून साडेसाती, खास करून नवग्रहांमधल्या कोणत्याही ग्रहांचा त्रास किंवा कोणतीही karani, भूत, प्रेत बाधा ह्याचं उतरणी किंवा याचा नाश हा निश्चितपणे होतो. आणि अशा ज्या हनुमंतरायाची येणारी जी बजरंगबाणची दीक्षा आहे ही 4 मे या रोजीसुद्धा होत आहे. bajarangbaan हे अतुलनीय किंवा ज्याला म्हणू अतुलित बलधामा असलेली हनुमंतरायाची ज्वलंत असे एक अनुष्ठान असेल किंवा मी तर म्हणेल की जे पहिले सबस्क्रायबर आहेत तुम्हाला सर्वांना माहीत आहे, परंतु अनेक व्यक्तिरेखा हे नवीन जोडले जात आहेत. बजरंगबाणमध्ये किंवा बजरंगबाणची एवढी ताकद मोठी आहे की तुमच्यावरती असलेली कोणतीही karani, भूत, प्रेत, पिशाच, कोणत्याही पद्धतीचे झालेले bhanamati, चटकविद्या असे जे काही प्रकार असेल किंवा अशा या karani, कवटाळे अशा प्रकारे तुम्ही तुमचा परिवार ग्रसित असेल तर एका रात्रीमध्ये केलं जाणारं हे जे अनुष्ठान असेल किंवा जे अनुष्ठान आहे याद्वारे निश्चितपणे तुम्हाला आराम किंवा तुम्ही त्याच्यातनं बाहेर पडण्याचं सामर्थ्य हे तुमच्या अंगी bajarangbaan केल्यानंतर येते. अनेक साधकांनी, अनेक भक्तांनी bajarangbaan हे ऑनलाईन दीक्षा घेऊन आधी समजून घेतले, त्यानंतर त्यांनी त्यांच्या घरामध्ये bajarangbaan ह्याचे अनुष्ठान केले, त्याचे अभूतपूर्व ज्याला आपण म्हणू त्यांना प्रचिती किंवा अनुभव हे प्रत्येकाला सुद्धा प्राप्त झालेले आहेत. जर तुम्ही बजरंगबाणच्या दीक्षा घेण्यासाठी इच्छुक असाल, जी दीक्षा ऑनलाईन पद्धतीने झूम या ॲपद्वारे दिली जाते, जी तुम्ही इझिली तुमच्या घरामध्ये बसून घेऊ शकता, तर ही दीक्षा येणाऱ्या 4 तारखेला म्हणजे रविवार असेल ह्या दिवशी रात्री 9:30 या दरम्यान दिली जाणार आहे, जी की 1 तासाची ऑनलाईन दीक्षेचा कार्यक्रम असेल. त्याचं रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे. दीक्षा ही सशुल्क आहे. तुम्ही दिसत असलेला जो कॉन्टॅक्ट नंबर आहे त्याच्यावरती कॉल करून याबद्दल माहितीही विचारू शकता. त्यामुळे ज्याला म्हणू की अंजनीसूत किंवा महाबलशाली असे या हनुमंतरायांना साक्षात दंडवत तर आहेच, परंतु मी तर म्हणेल की ज्यांच्याशिवाय कोणतंही कार्य हे अपूर्णच समजावे लागेल किंवा ज्या कार्यामध्ये जिथे तुम्हाला अडथळा, अडचणी निर्माण होत असतील त्यावेळेस अवश्य तुम्ही हनुमंतरायाची ज्या ज्यावेळेस सहाय्यता घेता, त्यांची सहाय्यक त्यांना बनवता, त्यावेळेस तुमच्यावरती असलेले सर्व इष्ट किंवा तुमच्यावरती असलेले कोणतंही वाईट वेळ म्हणा, वाईट प्रसंग म्हणा, निगेटिव्ह एनर्जी म्हणा किंवा कोणत्याही पद्धतीची बाधा म्हणा, याचं निश्चितपणे निवारण हनुमंतराय हे आजही करतातच करतात. त्यामुळे प्रयत्न करा जशी जमेल तशी हनुमंतरायाची भक्ती करण्याचा किंवा शनिवारच्या दिवशी इवन मंगळवारच्या दिवशी बजरंगबलीचं जिथे स्थानक, जिथे देवळ आहे जवळपासच्या देवळामध्ये जाण्याचा, बजरंगबलीला यथाशक्ती तुम्हाला जमेल तसं हार, फूल किंवा ज्याला रुईची माळा म्हणूया, खायच्या पानाचा विडा म्हणूया, हे अर्पण करण्याचा. काहीच नाही जमलं तर तुम्ही गूळ हातरावर अर्पण करू शकता. हेही नाही जमलं तर अगदी शेंगदाणे जरी किंवा फुटाणे जरी तुम्ही bajarangbali ला तुम्ही प्रेमपूर्वक शरणागती पत्करून जर तुम्ही समर्पित करत असाल तर निश्चितपणे याचा फायदा हा माझ्या मुखातून हे बोलणेच मला उचित वाटत नाही. एवढा फायदा म्हणण्यापेक्षा त्यांची कृपा हे असीम आहे. फरक एवढाच आहे की तुम्ही एक पाऊल त्यांच्यासमोर किंवा त्यांच्या पुढे टाकण्यासाठी तेव्हा प्रयत्न करा ह्यासुद्धा गोष्टी करण्याचा. अशा ह्याच्या भागामध्ये मी तुम्हाला माहिती देण्याचा जो प्रयत्न केला हा निश्चितपणे तुम्हाला आवडलेला असेल. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ज्या ज्यावेळेस चॅनलवरती नवीन व्हिडिओ येतात तर या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल. बेल आयकॉनसुद्धा तुम्ही त्याचं बटन ऑन करा. भेटूया अशा नवीन भागामध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना सत्यम गुरुजी आदेश. शाला.